उत्तर प्रदेशमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. लग्नावेळी स्टेजवर वधूवराला पुष्पहार घालत असतानाच अचानक वर विचित्र कृत्य करू लागला. वधूला आपल्या मांडीवर घेऊन अश्लील कृत्य करण्यास सुरुवात केली आणि दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या एचोडा कंबोह गावातील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना आहे. या ठिकाणी गावातील रहिवाशांनी आपल्या मुलीचे नाते शेजारच्या गावात राहणाऱ्या तरुणासोबत जुळवलं. बुधवारी मुलाच्या बाजूचे लोक लग्नाची मिरवणूक घेऊन मुलीच्या गावात पोहोचले तेव्हा मुलीच्या बाजूच्या लोकांनी त्यांचे स्वागत केले. जेवण झाल्यानंतर बँडच्या तालावर लग्नाची मिरवणूक निघाली. त्यानंतर जयमाला कार्यक्रमाला सुरुवात झाली. मुलीच्या बाजूने आरोप आहे की वराने वधूला हार घालण्यासाठी स्टेजवर चढत असताना तिचा हात दाबला, परंतु वराने त्याची कृती सहन केली. परिघात स्टेजवर वधू वराला पुष्पहार घालत असताना हद्द झाली आणि तिथे दारूच्या नशेत वराने वधूला आपल्या मांडीवर घेऊन अश्लील कृत्य करण्यास सुरुवात केली. एवढंच नाही तर नववधूला आपल्या मांडीवर घेऊन मंचावरून खाली आणण्याचा प्रयत्न केला. त्याचे हे कृत्य पाहून मुलीच्या बाजूचे लोक संतापले. वधूला आणण्यासाठी काही महिला मंचावर आल्या असता वराने त्यांना शिवीगाळ करून अश्लील वर्तन करण्यास सुरुवात केली. वराच्या असभ्यतेमुळे संतापलेल्या वधूने आपल्या गळ्यातील माळा काढून वराच्या दिशेने फेकल्या आणि लग्नास नकार देत घरात जाऊ लागली. मात्र अचानक चक्कर आल्याने ती खाली पडली. त्यामुळे तिथे गोंधळाचं वातावरण निर्माण झाले. माहिती मिळताच पोलीस ही घटनास्थळी पोहोचले. एक तासानंतर वातावरण थोडे थंडावले आणि पुढील विधी पूर्ण करण्यास सांगितले. मात्र वधूने लग्नास स्पष्ट नकार दिला. रात्री उशिरापर्यंत दोन्ही पक्षांमध्ये समजूत काढण्यासाठी पंचायत सुरू होती. मात्र वधू लग्नासाठी तयार नव्हती. त्यानंतर वधूच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी वराला आणि त्याच्या वडिलांना ताब्यात घेतले. आता दोन्ही बाजूंनी तडजोड करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.